ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 7वा. नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घेण्याची रीत अथवा क्रमयोग. श्लोक आहेत 50 ते 57 आणि ओव्या आहेत 985 ते 1268. गीतेचा 18वा अध्याय हा कलशाध्याय आहे. अर्जुनाच्या न लढण्याच्या भूमिकेचे निमित्त करून भगवंतांनी यापूर्वी जे तत्वज्ञान गीतेत सांगितले आहे ते या अध्यायात सार रूपाने सांगितले आहे. गुरुजनांच्या वधाचे पातक लागेल म्हणून अर्जुन युद्ध करू इच्छित नव्हता. त्याला उपदेश करून भगवंतांनी त्याला युद्धासाठी प्रेरित केलं आणि करिष्ये वचनम तव असं म्हणून अर्जुनानं श्रीकृष्णांचा उपदेश आचरणात आणला. अधूनमधून ज्या काही अर्जुनाने शंका विचारल्या त्याही शंकांचं त्यांनी निरसन केलं. त्यावेळी अधूनमधून तू योगी हो, तू भक्त हो, तू मला एकट्यालाच शरण ये, तू ज्ञानी हो असा वेगवेगळा उपदेश केल्याचं दिसून येतं. मग भगवंतांना नेमकं काय सांगायचं आहे? कर्मयोग सांगायचा आहे का भक्तियोग सांगायचा आहे? ज्ञानमार्ग सांगायचा आहे की पातंजली योगमार्ग सांगायचा आहे? असा संशय निर्माण होतो. भगवंतांच्या उपदेशाचा सारांश काय होता? तर देह धारण केला आहे तर कर्म हे मागे लागलेलेच आहे. संपूर्णतः कर्मत्याग केवळ अशक्य आहे. एक कर्म कठीण आहे अथवा आवडले नाही म्हणून त्याचा त्याग केला तर दुसऱ्या कर्मातही काही ना काही वैगुण्य असणारच आहे. मग कोणतेच कर्म करायला नको. तेव्हा स्वतःच्या वाट्याला आलेले शास्त्रविहित कर्म टाकून दुसऱ्याच्या कर्माचा स्वीकार करू नये. परधर्म स्वीकारणे हे त्याहूनही भयावह आहे. एका बाजूला कर्म केले की त्याचे फळ भोगावे लागते व दुसऱ्या बाजूला शास्त्रविहित कर्म टाकता येत नाही, ते करावेच लागते. मग कर्मफल भोगातून सुटण्याचा उपाय काय? धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी अवस्था होते. म्हणून कर्मच केले नाही तर तेही चालत नाही, कारण कर्म न करणे हेही एक प्रकारचे कर्मच आहे. त्यामुळे कर्मसन्यास करता येत नाही. त्यावर भगवंतांनी उपाय सांगितला आहे की काम्य व निषिद्ध कर्मांचा पूर्णतः त्याग करायचा, त्या कर्मांच्या बाबतीत संन्यास घ्यायचा, ती करायचीच नाही. म्हणजे त्या कर्मांचे फळ भोगण्याचा प्रसंग येत नाही. कोणतेही कर्म केले की त्याचे फळ उत्पन्न होते व ते कर्त्याला भोगायला लागते. अशा परिस्थितीत ते कर्म इदम न मम म्हणून ब्रह्मार्पण बुद्धीनं करायचं. त्या कर्माचे फळ मिळावे अशी इच्छा धरायची नाही. कर्तृत्वाचा अहंकार व फलाची कामना सोडून शास्त्रविहित कर्म करण्याचा भगवंतांचा उपदेश आहे. अहंकार सोडल्यामुळे ते कर्म मी केले असं ठरत नाही व त्याचे फळ कर्त्याला चिकटत नाही.
हा सर्व तात्विक भाग झाला, पण प्रत्यक्षात ती गोष्ट आचरणात कशी आणता येईल? अहंकार असा सोडू म्हणून सोडता येतो का? कामना न ठेवता कर्म करण्यासाठी चित्ताची समधात अशी स्थिती हवी. ती अविचलता कशी प्राप्त करून घेता येईल? त्यासाठी भगवंतांनी 51 ते 57 या श्लोकामध्ये ही समधात अवस्था प्राप्त कशी करून घ्यायची, चित्त एकाग्र करून भक्ती कशी करायची, कर्म कसे करायचे याचे पुन्हा एकदा दिग्दर्शन केलं आहे. यातील पहिल्या 3.5 श्लोकात ध्यानयोग अथवा ज्ञानयोग सांगितला आहे. 54व्या श्लोकाचा उत्तरार्ध व 55वा श्लोक या दीड श्लोकात भक्तियोग सांगितला आहे. 56 व 57 या श्लोकामध्ये कर्मयोग सांगितलेला आहे. साधकाला कर्तृत्वाचा अहंकार सोडून निष्काम वृत्तीने कर्म करण्यासाठी या ज्ञानयोग, भक्तियोग व कर्मयोग या तिन्हींची आवश्यकता आहे. ज्ञानदेवांनी त्याचं विस्तारानं वर्णन केलं आहे. गुरुंनी तत्वमसी या महावाक्याचा उपदेश केला की जो अधिकारी साधक असतो तो लगेचच आपले ब्रह्मरूपत्व जाणतो व नैष्कर्म्यावस्था प्राप्त करून घेतो. परंतु जो मंदाधिकारी असतो त्याला ही नैष्कर्म्यावस्था गाठण्यासाठी साधना, प्रयत्न हे करावे लागतात. त्या प्रयत्नांची अथवा साधनांची दिशा कोणती असली पाहिजे यासाठी पात्रता प्राप्त करून घेण्याचा एक क्रम सांगितला आहे. म्हणून ज्ञानदेव त्याला क्रमयोग म्हणत आहेत. तीये ब्रह्मी ऐक्यपणे ब्रह्मची होऊनी असणे ते क्रमेचे करुनी तेणे पावी जे पै. तो जेणे क्रमे ब्रह्म होणे करीगा सुगम तया क्रमाचे आता वर्म आईक सांग. तरी गुरु दाविली या वाटा येऊनी विवेक तीर्थतटा धुवून या मळकटा बुद्धीचा तेने. गुरुनी दाखवलेल्या वाटेने साधक विवेक तीर्थी येतो व बुद्धीचा मळ धुवून बुद्धी शुद्ध करतो. या ब्रह्मैक्याची प्राप्ती साधकाला क्रमाने मिळते. ज्ञानयोग अथवा ध्यानयोग. निरहंकार वृत्तीने हातून कर्मे घडण्यास ब्रह्मैक्याचे ज्ञान व्हावयास हवे. त्यासाठी ज्ञानाला प्रतिबंधक ठरणाऱ्या दोषांचे निवारण करायला हवं. त्यासाठी ध्यानयोगाची आवश्यकता आहे. बुद्धी शुद्ध करून ती मूळच्या स्वरूपाला प्राप्त होणे, विषयांपासून मन आवरून धरून त्याची बाह्य धाव थांबवून ते आत्माकार करणे, विषयांबद्दल वैराग्य निर्माण होऊन प्रारब्धाप्रमाणे प्राप्त झालेले कर्म त्याविषयी प्रीती वा द्वेष न बाळगता ते पार पाडणे, यासाठी ध्यानयोगाची मदत होते. या मार्गावर साधक गुरुपदिष्ट मार्गाने वाटचाल करत असतो. तरी गुरु दाविली या वाटा येऊनी विवेक तीर्थतटा धुवून या मळकटा बुद्धीचा तेणे. गुरुंनी दाखवलेल्या वाटेने साधक विवेक तीर्थी येतो व बुद्धीचा मळ धुवून बुद्धी शुद्ध करतो. त्यासाठी तो स्वधर्मरूपी यज्ञात काम्य व निषिद्ध कर्मांचा होम करतो. त्यामुळे चित्तातील रज व तम हे दोष नाहीसे होतात. पुत्र, पौत्र, धन, धान्य, स्वर्गप्राप्ती वगैरे इच्छा राहत नाहीत. इंद्रियांना त्याज्य विषयामध्ये तोंड खुपसू देत नाही. यासाठी प्रत्याहाराची आवश्यकता असते. अशा साधनाने वैराग्य प्राप्त होऊन चित्त शुद्ध होण्यास मदत होते व साधक क्रमाने द्वंद्वातीत अवस्था प्राप्त करून घेऊन ब्रह्मैक्य प्राप्त करून घेतो.
ध्यानयोग आचरणात आणण्यासाठी एकांत सेवन, मिताहार यांची आवश्यकता आहे. मिताहार म्हणजे आहारावर नियंत्रण, अगदी थोडा आहार. ज्ञानदेव सांगतात की अशनाचेनी पावके हारपता प्राणू पोखे, शरीरात प्राण तग धरून राहील, शरीरात प्राण तग धरून राहतील एवढाच आहार घ्यायचा. ऐसेनी देह वाचा मानस, हे जिनोनी बाह्य प्रदेश, आकळिले आकाश ध्यानाचे तेने. अशा प्रकारे शरीर, वाणी व मन यावर नियंत्रण मिळवायचं आहे. गुरुपदेशाने जागृत झालेल्या बोधाने स्वस्वरूपाचे ध्यान करायचे. ध्यान करण्याची रीत ज्ञानदेव सांगतात की पै ध्याता आपणची परी ध्यानरूप वृत्ती माझारी, ध्येयत्वे घे हे अवधारी ध्यान रूढी गा. ध्यात्याने स्वतःच ध्येय रूपाने स्वतःचेच स्वरूप जाणून घेणे म्हणजे ध्यान. ध्याता ध्यान ध्येय एकरूप होणे, त्रिपुटी नाहीशी होणे हे खरे ध्यान. अशा प्रकारे ध्यान साधले तर तो ध्याता आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यास अधिकारी ठरतो. साधकाची प्रथम संसार बंधातून सुटून मोक्षप्राप्ती करून घेण्याची इच्छा असते. पुढे तीही इच्छा ब्रह्मैक्यात लय पावते. अशी स्थिती प्राप्त करून घेण्यासाठी त्याने सुरुवातीपासून वैराग्यरूपी मित्र जोडून ठेवलेला असतो. ही स्थिती प्राप्त करून घेण्यासाठी त्याला योगाभ्यासाचा आश्रय करावा लागतो. त्यासाठी गुरुकृपेची आवश्यकता असते. असं सांगून ज्ञानदेवाने कुंडलिनी योगाचं विवेचन केलं आहे. ही स्थिती प्राप्त करून घेण्यासाठी देहाहंकार आड येतो, तोच पुनर्जन्माला कारणीभूत होत असतो. कामादी शत्रू त्रास देतात. या सर्व षड्रिपूंवर योगाभ्यासी विजय मिळवतो. त्याने मोक्षदेश जिंकून घेतलेला असतो. तेथ अमानित्वादी आघवे, ज्ञानगुणांचे जे मेळावे, ते कैवल्य देशीचे आघवे रावो जैसे आले. अमानित्वादी 26 गुणांची यादी भगवंताने 13व्या अध्यायात दिली होती. ज्ञानदेव या गुणांना मोक्ष देशाचे राजे म्हणत आहेत. ते राजे जणू काही या साधकाचे मांडलिक राजे होतात, त्याचा परिवार बनून राहतात. हा विजय मिळाला असल्याने ज्ञानदेवांनी त्याच्या त्या विजय यात्रेचे सुंदर वर्णन केले आहे. ते शांती पैगा सुभगा, संपूर्ण ये तयाची या अंगा, ते ब्रह्म होवावया जोगा होय तो पुरुषू. ती शांती जेव्हा संपूर्ण त्याच्या अंगी येते तेव्हा तो पुरुष ब्रह्म होण्याला योग्य होतो. भक्तियोग. अशा प्रकारे संपूर्ण शांती त्याच्या अंगी मांडते व तो ब्रह्मरूप होण्यास पात्र ठरतो, कारण तो द्वंद्वातीत झालेला असतो. पाठीवरील अक्षरे पुसून टाकावीत त्याप्रमाणे त्याच्या दृष्टीपुढील सर्व भेद नाहीसे झालेले असतात. तैसी मी एक वाचून काही, तया तया हे सकट नाही, ही चौथी भक्ती पाही माझी तोल आहे. अशी एकरूपता प्राप्त करणे याला ज्ञानदेव चौथी भक्ती म्हणतात. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी यांनी केलेल्या भक्तीच्या सापेक्षतेने ही चौथी भक्ती आहे. नाहीतर पै माझी सहज स्थिती भक्ती नाम.
सहज स्वरूप स्थितीलाच भक्ती हे नाव आहे. इतर तीन भक्ती या द्वैतातील आहेत. तर म्हणून दृश्यपथा अतितू माझा पार्था भक्तियोगू चौथा म्हणित लागा. चौथा भक्तियोग हा दृश्यरूप मार्गाच्या पलीकडला आहे. असा ज्ञानी भक्त व भगवंत हे वेगळे नाहीत. अशी अवस्था प्राप्त करून घेणे ही श्रेष्ठ भक्ती आहे. अशी अवस्था प्राप्त झाल्यावरही ज्ञानी मनुष्याची ज्ञानोत्तर भक्ती कशी असते त्याचे वर्णन ज्ञानदेवानी केलं आहे. अलंकारानं सोन्याशी एकरूप राहूनच सोन्याला भजावं, त्याप्रमाणे त्याची ही ज्ञानोत्तर भक्ती असते. परमात्म्याशी एकरूपता पावल्याने त्याचा कर्तृत्वाभिमान नष्ट झालेला असतो. कर्म ही करीतचे आहे, जे करावे हे भाष जाये, ते न करण्याचे होये तयाचे केले. मी कर्म करतो ही भाषाच त्याच्या तोंडी असत नाही, त्यामुळे त्याचे ते कर्म करणे करूनही न केल्यासारखे होते. त्यामुळे त्याला त्या कर्माचे फळ भोगावे लागत नाही. एवं तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन, तो चाले तेची. तो करी तेतुली पूजा, तो कल्पितो जपू माझा, तो असे तीच कपिध्वजा समाधी माझी. असे ज्ञानदेवानी वर्णन केलं आहे. जाणे अजुमी अजरू, अक्षयोमी अक्षरू, अपूर्वुमी अपारू आनंदुमी, अचळुमी अच्युतू, अनंतुमी अद्वैतू, अद्वयुमी अव्यक्तू व्यक्तू ही मी. अशा ओघवत्या भाषेत त्यांनी त्याचा अनुभव कथन केला आहे. कर्मयोग. भगवंतांनी सांगितलं आहे की परमात्म्याचा आश्रय करून प्राप्त झालेली कर्मे करून त्याच्याच कृपेने साधक शाश्वत असे अविनाशी पद प्राप्त करून घेतो. हा साधक स्वकर्मरूपी कुसुमाने परमात्म्याची पूजा करतो. ज्ञाननिष्ठेने त्याला भक्ती प्राप्त झालेली असते. सर्वत्र एकच परमात्मरूप भरून राहिलेला आहे असा अनुभव आला असल्यामुळं तो सर्व काही परमात्मा स्वरूपच पाहतो. भगवंतांचा आश्रय करून सर्व कर्मे करतो. अशा प्रकारे ही कर्मे केलेली असल्यामुळं ती त्याला बंधनकारक होत नाहीत. असे विश्लेषण करून भगवंत अर्जुनाला सांगतात की तू कर्मे करून मला अर्पण कर. ती कर्मे भगवंतांना अर्पण करायची म्हणजे ती कर्मे सोडून वनात जायचं नाही, तर ती कर्मे करत असता चित्तवृत्ती आत्मविचाराकडे लावून ती कर्मे करायची. कर्मे करायची पण आत्मानात्मविचार जागृत हवा. कर्मे ही देहाकडून घडत आहेत, मी त्या कर्माचा कर्ता नाही अशी भावना ठेवून कर्मे केली व त्या कर्माचे फळ भगवंताला अर्पण केले की निर्मळ परमात्मात सर्व काही आहे याचं ज्ञान होईल. मग शरीराहून छाया वेगळी उरत नाही. त्याप्रमाणे कर्तेपण मावळले की प्रकृतीरूपी छाया नाहीशी होईल आणि मग कर्म तरी कसे उरणार? आपोआपच नैष्कर्म्य अवस्था प्राप्त होईल. ज्ञानयोग, भक्तियोग हे पूर्वापार चालत आलेले मोक्षप्राप्तीचे मार्ग आहेत. कर्मयोगही तेवढेच तोडीचे आहे हे भगवंतांनी येथे स्पष्ट केले आहे. चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः या श्लोकात ज्ञान, कर्म व भक्ती यांचा भगवंतांनी समन्वय केला आहे. कर्मयोगातही ज्ञान व भक्तीची आवश्यकता आहे. पृथ्वीच्या पोटात ठेवा, लाकडात अग्नी, कासेत दूध जरी असलं तरी ते प्राप्त करून घेण्यासाठी उपाय करावे लागतात. त्याप्रमाणे परमात्मा स्वतः सिद्ध असला तरी त्याच्या प्राप्तीचे उपाय करावे लागतात. म्हणून त्यासाठी कोणते उपाय आहेत ते भगवंतांनी पुन्हा सांगितले आहेत. ज्ञान व भक्ती हे दोन मार्ग पूर्वापार चालत आलेलेच होते. त्या गंगा व यमुना रूपी मार्गाला भगवंतांनी तिसऱ्या कर्ममार्गरूपी सरस्वतीची जोड दिली व ज्ञान, भक्ती, कर्म यांचा त्रिवेणी संगम घडवून आणला. या तिन्ही मार्गांचा समन्वय ज्ञानदेवाने क्रमयोगामध्ये केलेला आहे व त्याचे विस्ताराने वर्णन केलेलं आहे. आता विषयानुरूप समालोचनाचे पुढील भाग आपण उद्या पाहू.